मारामारी केली आम्ही मगाशी. मग तिने मला 100 रुपये जीपे केले. याला एक गाडीवर चौघ जण जाणार. वर्षांनी
16 वर्ष.
16 वर्षांनी आमच्या गावी यात्रा आहे, जाम मजा येणार आहे आम्ही सर्व. तर गुड इव्हनिंग गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. किती दिवसांनी मी ब्लॉगिंग चालू करते, जरा बोलायला कसं तरी होईल, अडकेल, पण तुम्ही समजून घ्या. सो मी चाललोय आज विलेजला, गावी. ही बघा, ही झोपली. दीदी आणि मी चाललोय. मम्मी आणि पप्पा 2-3 दिवसापूर्वीच गेले. आमच्या गावी यात्रा आहे, म्हणजे 17 किती वर्षांनी?
16 वर्ष.
16 वर्षांनी आमच्या गावी यात्रा आहे, जाम मजा येणार आहे. आम्ही सर्व फॅमिली एकत्र येणार आहे. सो तुम्हाला बघायला भेटेल एक मजा. एक्सायटेड आहे मी खूप गावी जाण्यासाठी. तर आता मी कुठून मानपाडा तर शिळपाट्यावरून बसलोय ट्रॅव्हल्समध्ये. आता उद्या सकाळी 5:30, 6, 8 वाजेपर्यंत पोहोचू. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय. पुढे माझा मामाचा पोरगा आहे लहान, तो आणि आई आहे, म्हणजे माई बोलतो आम्ही, ते पण आम्हाला जॉईंट होतील पुढे कळंबोलीला. सो तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला तर मजा येईलच. हे आता झोपा काढत जाणार आहे. तिला तर भाई कुठं पण न्या, कुठं पण गाडीत बसलो की इथं चालू पेंटायला.
बट मला विंडो सीट हवी.
काय
विंडो सीट हवी.
विंडो सीट हवी. मारामारी केली आम्ही मगाशी. मग तिने मला 100 रुपये जीपे केले, तेव्हा मी तिला सीट दिली. काय आपला पैसा पैसा पाहिजे, आपला पैशाशिवाय नाद नाही करत आपण. तुम्ही कंटिन्यू राहा, जाम मजा येणार आहे. तर काय जेवण वगैरे बसलोय, आईस्क्रीम खातोय. विघ्नेश तर माई आहे, आई आहे. मी मगाशी जॉईन झाले, आले, बॅग वगैरे टाकले, झोपलो डायरेक्ट. पहिल्या डोळ्यावर झोप आले, ब्लॉग घेतलाच नाही. तर जेवलो, आईस्क्रीम आणायला गेलेलो, खातोय. आई तर खाते उंदीर. भेटू मध्ये मध्ये, कंटिन्यू राहा. तर काय झोपलेलो आहे आता. ही टोपी दीदीकडे होती, तिला मोठ्याने बोललो, दीदी माझी टोपी. बोलते मी घालतोय, पाहिजे तुला टोपी. बोलते, बोललो दे माझी टोपी. देते आणि बोलते मला नको, मला गरज नाही टोपीची. तर उद्या उद्या उतरलो, लय कुदवणार आहे तो. झोपलो आता जरा, लय झोप आलं. जेवले नाही सकाळी, आता झोपून उठलेलो जस्ट. थोडं गार झालं आईस्क्रीम. बघू आता सकाळी कितीला पोहोचतो, 6:30, 8 वाजेपर्यंत पोहोचू I think. तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेलच. आणि इथून पुढे जे ब्लॉग येतील बघा, ते ॲडव्हान्स फक्त तुम्ही बघा, तर गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय. आता मामा येतोय आम्हाला न्यायला. एक गाडीवर चौघ जण जाणार आहे, माई, विघ्नेश, मी आणि एवढं सामान. अजून एवढंच आहे ना? एका गाडीवरती एवढं जाणार आहे. बघू आता कसं जातोय. 6, 6:30ला ना? किती वाजले?
माहित नाही किती वाजले.
7. 7 वाजले. 6:45ला पोहोचलो आम्ही इथे. परत महालक्ष्मी. गावचं वातावरण बघा कसं आहे. बघू आता मामा आल्यावरती कसं नेतो एका गाडीवरती चौघांना. तर काहीच मामा घेऊन गेला आईला आणि विघ्नेशला. आता आम्ही दोघं राहिलोय. एवढं सामान आहे. आता दुसरा राऊंड मार, मजा येईल, बघू. मला आता हसायला येतोय. झोप मस्त पूर्ण झाले. असा झोपलोय, असा झोपलोय की तुम्हाला समजणारच नाही, कारण की तुम्ही बघितलंच नाही. हे बुरसच नाही, तोंड पण नाही धुतलं मी आणि तिने पण. ए, आता गावाला आलोय, ब्रश पण नाही करायचा.
शी.
तर गाईज, आता आम्ही आंघोळ वगैरे करू. आता आमच्या घरी जातोय.
आंघोळ करताना पण तुम्हाला
ही बुरशी आहे, ही पण बुरशी आहे. आता बोला, आंघोळ केली मी. आंघोळ केलीस?
हे फालतू किती बंद कर.
नाही, आंघोळ केली नाही तिने पण. मी पण चाललोय आता.
खरंच करतोय.
तर चाललोय, आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो. इथला हा ब्लॉग इथंच एंड करतो मी. मी पूर्ण.